Sri Paramjyothi Bhagavati भगवानांचा चमत्कार. माझे नाव वीरलक्ष्मी असून मी कोइंबतूर, तमिळनाडू येथील रहिवासी आहे. स्कूटरवरून प्रवास करत असताना माझ्या मुलाचा अत्यंत भीषण अपघात झाला. त्याला बेशुद्ध अवस्थेत ICUमध्ये दाखल करण्यात आले. ICUमध्ये 40 दिवस राहिल्यानंतरही त्याला शुद्ध आली नव्हती. त्या कठीण काळात एका मैत्रिणीद्वारे मला श्री परमज्योती भगवती भगवानांबद्दल माहिती मिळाली. तो क्षण आमच्या आयुष्यातील एक शक्तिशाली कलाटणी देणारा क्षण ठरला. मी कोइंबतूरमध्ये सत्संगांना जाण्यास सुरुवात केली आणि माझ्या मुलाच्या प्रकृतीत सुधारणा व्हावी यासाठी दृढ प्रार्थना करत पूजेमध्ये सहभागी होऊ लागले. सलग एक आठवडा मी पूर्ण शरणागतीने दररोज सत्संगाला उपस्थित राहिले. श्री परमज्योती भगवती भगवानांच्या अगाध कृपेने एक मोठा चमत्कारच घडला. मी नियमितपणे सत्संगाला जाण्यास सुरुवात केल्यानंतर 10व्या दिवशी माझा मुलगा, जो 40 दिवसांपासून बेशुद्ध होता, तो शुद्धीवर आला आणि त्याला ICUमधून सामान्य वॉर्डमध्ये हलवण्यात आले. मी दररोज मूलमंत्राचा जप करणे आणि सत्संगाला जाणे सुरूच ठेवले. पुढच्या एका आठवड्यात तो पूर्णपणे बरा झाला आणि त्याला रुग्णालयातून घरी सोडण्यात आले. तथापि अपघातामुळे त्याला बोलता येत नव्हते. तो पोलीस विभागात काम करत असल्यामुळे त्याला ड्युटीवर परतण्याची परवानगी नव्हती. त्यानंतर मी सत्यलोकला एका पवित्र हवनामध्ये सहभागी झाले आणि यावर उपाय मिळावा म्हणून प्रार्थना केली. हवनानंतर श्री परमज्योती भगवती भगवानांच्या असीम कृपेने माझा मुलगा चमत्कारिकरित्या पुन्हा बोलू लागला. विभागाने सुरुवातीला ते असे सांगितले होते की त्याला नोकरी परत मिळवण्यासाठी कायदेशीर प्रक्रियेतून जावे लागेल, परंतु नंतर त्यांनी स्वतःहून त्याला बोलावले आणि पुन्हा कामावर घेतले. हे असामान्य हीलिंग आणि नोकरीची पुनर्प्राप्ती केवळ श्री परमज्योती भगवती भगवानांच्या अनंत करुणा आणि कृपेमुळेच शक्य झाले. आमच्या कुटुंबाला या चमत्कारिक परिवर्तनाचा आशीर्वाद दिल्याबद्दल त्यांच्या दिव्य चरणकमलांवर कोटी कोटी कृतज्ञता अर्पण करतो.